हाय मित्रांनो, तर बघा आले मी मंदिरात आणि आज आम- आमच्या मंदिरामध्ये सप्ताह बसलाय. मी माझ्या आईकडे आली आहे. तर बघू शकता आमच्या म्हणजे माझ्या माहेरचं इकडचं मंदिर कसं आहे नक्कीच सांगा. सप्ताह बसलेला आहे सात दिवसाचं. तर मी आज संभवला सुट्टी आहे म्हणून आले पाया पडायला मंदिरामध्ये. तर बघा सगळा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. तर कसं वाटते नक्कीच सांगा. परिसर नक्कीच लाईक वगैरे करा, कमेंट करा छान छान. या तुम्ही पण सगळ्यांनी पाया वगैरे पडायला. आणि संध्याकाळी भजन हरिपाठ असतोय, कीर्तन असतो मंदिरामध्ये. बाहेरून नाही दाखवत, बाहेर जायला लागणार आहे. आतमध्ये आहे हे सगळं, आतमधून आहे दाखवते मी तुम्हाला, बाहेरून नाही दाखवते. आणि बघा हे आहे माझ्या अं, द तीन नंबर बहिणीची मुलगी आहे बरं का. हा संभव आहे, ही पिल्लू आहे आणि ही तीन नंबर बहिणीची मुलगी आहे श्रेया. <laughs> हे बघा आई कुठे आहे ग? चला चला तर आम्ही बाहेरून दाखवतो तुम्हाला. चल पिल्लू, बाहेरचा परिसर दाखवते तुम्हाला, मंदिराच्या बाहेरचा परिसर कसा आहे तो. हे बघा मंदिराच्या बाहेरचं, मंदिरामध्ये बाहेरचं बाहेर आलोय आम्ही. तर बाहेरचा परिसर बघा, बघू शकता. आणि इकडं इकडे सगळे लोक स्वयंपाक बनवत आहेत. ते बघा, बघितलं का, तिकडं सगळं जेवण करतायत. ते जेवणाची खोली आहे, त्यामुळे तिकडं जेवण बनवत आहेत. जा मग जा, असू दे. आई बसले तिथं माझे, तुम्हाला माझी आई पण दाखवते व्हिडिओमध्ये. तर माझी आई पण तिथं बसलेली आहे. अं, बहिणीची मुलगी बघा आणायला लागली आईला. काय हे बघा माझी आई अगं मंदिर पाया पडायला आली ती, पाया पडली, आता चाल जाते.
जा. हा पाया पडणी जा तिकडे तिच्या समोर आहे,
हा.
समोर आहे तिथे जा.
झालं जेवण?
नाही होतो टाईम आहे तुमचा, जा जा तिकडे घरात जा.
<laughs>
समोर आहे जा.
मला म्हणते जा जा घरी जा म्हणून बोलते माझी आई. बघा गेली, मला म्हणते घरी जा घरी जा. <laughs> चल. पिंपळ बघा केवढा आहे. अं, इथं मंदिरापाशी, मंदिराच्या बाहेरच इथे पिंपळ होता मंदिर बांधायच्या वेळेस. अयो अयो ओ अयो अयो अयो, समाईला उचलून घे, श्रेया उचलून घे, उचलून घे.
चटके बसले पायाला, आई शपथ, लय चटके बसले म्हणून रडायला लागली ती बरं का. तर सगळ्यांनी चला बाय बाय. चालू आहे आता मी घरी चालली. घर काही तर जवळच आहे, बघू शकता. इथे आमचं घर आहे आणि इथं मंदिरच आहे, जवळच आहे, लांब नाही आहे जास्त. तर बाय सगळ्यांना. काय आलं?
कोणती आहे अजून?
हां काय आलं? हे बघा इथं सगळे गँग बसली आहे. <laughs> पिलू बघू शकता इथं मी व्हिडिओ केलाय मंदिरापासून. ही आहे बारकी बहीण चार नंबर, आणि ती तिची दोन मुलं, हा बारका हा मोठा.
आर्यन करा, हे आर्यन करा आहे.
आणि नक्कीच लाईक करा सगळ्यांनी चॅनलला आपल्या. ती तीन नंबर बहिणीची मुलगी आहे, ही पिल्लू आहे बघा.
हा, पाहिजे त्याला माग
अजून त्याच्या ह्याच्यामध्ये एक कमी आहे, ही चार, इथं पाच जण आहे ती <laughs> चिल्लर पिल्लर, अजून एक कमी आहे याच्यामध्ये. आता येईल तो एक, तो पण.
कोणी गेला?
तर चला बाय बाय सगळ्यांनी. आणि मंदिर बघा, मंदिर बघा, बघू शकता मंदिर बाहेरून बघा. हे आमचं इथं घर आहे आणि घराच्या समोरच मंदिर आहे बघा, किती अंतर आहे बघा. समोरच हनुमंताचं मंदिर आहे इथं, हा समोर हे बघा तो कळस दिसतोय वरचा मंदिराचा. खूप ऊन लागते बाहेरून, आतून परिसर परिसर दाखवला तुम्हाला, हे बाहेरचा भाग आहे. तर चला बाय बाय.
हे पप्पा हा गाडी.